नमस्कार, महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. वाटणीनंतरही पालकांना मालमत्ता घेता येईल परत, ज्येष्ठांसाठी पाऊल. तलाठी तहसील कार्यालयात तक्रार कक्ष. राज्यातील सव्वा कोटी विद्यार्थ्यांना मिळणार बेदाणा, अंमलबजावणीची सुरू. द्राक्ष शेती बेदाणा बाजारपेठेला मिळणार चालना. टॉपच्या अर्थव्यवस्था मंदीच्या हिंदोळ्यावर. उगवत्या सूर्याचा देश जपान चौथ्या स्थानी घसरला. सूर्यास्त न पाहणाऱ्या इंग्लंडला महागाईचा फटका. सोन्याचा दर पुन्हा बासष्ट हजारांखाली, ग्राहकांना गुंतवणुकीची संधी. सध्या दोन्ही मौल्यवान धातूंची दरवाढ नाही. जगभरात सत्ताधाऱ्यांविरोधात शेतकऱ्यांचा विद्रोह. निवडणुकीच्या वर्षात अस्वस्थतेची पेरणी. तोटा अनुदान कपातीमुळे बळीराजा वैतागला. राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांचा दोन्हीकडचे सर्व आमदारही पात्र. पदरचना नव्हे तर बहुमत महत्त्वाचे, विधानसभाध्यक्ष नार्वेकर यांचा निकाल. आजी आजोबा कोणत्या चक्कीचे पीठ खाताय? आठशे बासष्ट मतदारांचे वय शंभरी पार. मतदान कुठे करणार? घरोघरी संपर्क. पिंपरी चिंचवडमध्ये साकारले राज्यातील एकमेव डॉग पार्क. मनुष्य व प्राण्यांतील संघर्ष कमी करण्यासाठी महापालिकेची संकल्पना. आर टी ईच्या जागा घटणार. अनुदानित शाळा जवळ असल्यास खाजगी शाळेतील राखीव जागांवर प्रवेश नाही. देशातील पहिल्या डिजिटल मंडईत टाकाऊ संत्र्यालाही भाव. वरुडच्या बाजार समितीत दिवसाला शंभर टन लिलाव. असा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.